राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024ची तयारी चालू आहे. अभ्यास बऱ्यापैकी झालाय, सिलेबस कव्हर होत आलाय, तरी मनामध्ये एक भीती वाटते, एक थोडीशी कुठेतरी शंका असते की परीक्षेत आठवेल का, परीक्षेत मार्क पडतील का, आणि शेवटच्या दिवसामध्ये झोप लागत नाहीये, टेन्शन येत आहे, जे वाचतोय ते लक्षात राहत नाहीये. या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या MPSC exam मंत्रामध्ये. बघा, MPSC त्यातल्या ऑब्जेक्टिव्ह परीक्षेची तयारी करत असताना की एक गोष्ट जी फार महत्वाची आहे की तुमची प्रायोरिटीज तुमच्या ठरलेल्या पाहिजेत. तुम्हाला एक्झॅक्टली कुठं फोकस करायचा आणि कुठं नाही हे कळलं पाहिजे. अदरवाईज तुम्ही सगळ्यात मोठ्या ट्रॅपमध्ये अडकणार आहे. शेवटी असं होईल, सर <clears throat> class तर केला, टेस्ट सिरीज केली, रिव्हिजन केल्या, पण मार्क आले नाही. मार्क न येण्या पाठीमागचं सगळ्यात मोठं एक कारण आहे की तुम्ही एक ट्रॅपमध्ये अडकत जाता <clears throat> आणि तो ट्रॅप तुम्हाला जोपर्यंत तुम्ही पूर्ण प्रोसेसमधून बाहेर पडत नाही, म्हणजे एक्झाम होत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही. एक्झाम मध्ये गेल्यानंतर, पेपर झाल्यानंतर रिअलाइज होतं, अरे हे असं करायला पाहिजे होतं, ते करायला पाहिजे होतं. मग ते रिव्हर्स इंजिनिअरिंगचा काही फायदा नसतो. त्यामुळे अजून परीक्षेला मी सांगतो भरपूर वेळ आहे. ज्याला खरंच काम करायचं त्याला आणि ज्याला खरंच चांगले मार्क मिळवायचे आणि पास व्हायचे त्यासाठी अजूनही एक संधी त्या ठिकाणी आहे. मी हे कन्सिडर करतो की तुम्ही नवीन नाही आहात, तुम्ही मागच्या 3-4 वर्ष, 4-5 वर्षापासून अभ्यास करत आहात. नवीन विद्यार्थ्याला आता काही करणं शक्य नाही. म्हणजे कुणीतरी मागच्या फक्त 1-1.5 वर्षात अभ्यास चालू केलाय आणि आता कुठेतरी प्रिलिम पास झालाय, या लिस्टमध्ये नाव आलंय आणि आता तयारी करतो, it's very difficult to be very frank. पण तुम्ही मागच्या 4-5 वर्षापासून तयारी करत आहात, तुम्ही प्रिलिम चांगल्या मार्काने पास झालेला आहात, तुमचा अभ्यास पण झालेला आहे, पण मनामध्ये कुठेतरी एक शंका आहे किंवा भीती आहे आणि त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल आपलं काही होत नाही, तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाहीये. काही गोष्टींची जर तुम्ही काळजी घेतली तर अजूनही चांगल्या मार्कांना पास होण्याची संधी त्या ठिकाणी आहे. त्यासाठी काय करावं लागेल, मी जो म्हटलंय सगळ्यात मोठा ट्रॅप, तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठ्या ट्रॅपमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट, पहिली गोष्ट जी काळजीपूर्वक ऐका ते म्हणतो की मी सगळं करणार आहे, मी सगळा सिलेबस परत एकदा वाचणार आहे, मी सगळा सिलेबस पाठ करणार आहे, मी सगळे पुस्तकं पाठ करणार आहे. हा सगळ्यात मोठा ट्रॅप आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण ह्युमनली इम्पॉसिबल आहे की एवढ्या साऱ्या फॅक्ट, एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणं, ते बी परीक्षेमध्ये त्या प्रेशरमध्ये. तुम्हाला त्याच्यावर उपाय एकच करावा लागेल, प्रायोरिटीज ठरवाव्या लागतील की आपल्याला नेमकं फोकस कुठे करायचा. हाय यील्डिंग एरियात शोधावे लागतील प्रत्येक विषयाचे, प्रत्येक सेक्शनचे, प्रत्येक टॉपिकचे, राईट. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट की मी एका विषयासाठी 2-2 पुस्तकं वापरतो. GS4 साठी मी YCMU करतो, मी शिवाजी युनिव्हर्सिटी करतो, मी अमुक क्लासच्या नोट्स करतो, मी तमुक क्लासच्या नोट्स करतो, मी देसले पार्ट 1 करतो, मी देसले पार्ट 2 करतो, सगळं करतो, सगळं करतो. हा सगळ्यात मोठा ट्रॅप आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि अजून एक सगळ्यात मोठा ट्रॅप काय माहिती आहे का, शेवटी शेवटी सिलेबस कव्हर करणे. म्हणजे की माझं हे राहिलं ते कव्हर करून घेतो, ते राहिलं ते कव्हर करून घेतो. तुम्ही फक्त पाट्या टाकायचं काम करणार, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही त्याच्या पलीकडे काही करणार नाही, कारण मॅक्झिमम जनता हेच करणार आहे आणि त्यामुळे मॅक्झिमम जनते सिलेक्शन होणारच नाही. सिलेक्शन होणार आहे 500 जागा जेवढ्या काय ज्या आहेत त्या तेवढं सिलेक्शन होणार. तर त्यासाठी काय करावं लागणार ही गोष्ट काळजीपूर्वक आता आपल्याला बघावं. सगळ्यात महत्वाची गोष्ट, सगळ्यात पहिलं जे करावं लागेल ते म्हणजे टेम्परामेंटवर काम करावं लागेल. टेम्परामेंटवर काम करत असताना बघा, सगळ्यात मोठी सध्या जी काय अवस्था चालू आहे, खूप जणांचे मेसेजेस आणि कॉल येतात की सर खूप गोंधळलेली अवस्था आहे, परीक्षा पुढे जाईल की नाही जाईल, या सगळ्या अनुषंगानं मागच्या काही दिवसात अभ्यास झाला नाही, थोडा डिस्टर्ब झालोय, वाचतोय पण लक्षात येत नाही. ह्या सगळ्या गोष्टी न्यूट्रलाइज कराव्या लागतील आणि ते शक्य आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की आता काही खरं नाही, असं काही नसतं. अजून वाटतं इव्हन 8 दिवस जरी मिळाले ना परीक्षा आधी, 8 दिवस मोर दॅन इनफ असतात. 22ला 8 तासही भेटले नव्हते, ते दुर्दैव सोडून द्या, पण 8 दिवसामध्ये पण आपण एक चांगल्या पद्धतीनं प्लॅन करून डेली शेड्यूल रुटीन बनवून आणि सबकॉन्शियस माइंडला एका चांगल्या कामाला लावून एक पॉझिटिव्ह ओरिएंटेड चांगलं टेम्परामेंट तयार करू शकतो. तर अजून मला असं वाटतं भरपूर वेळ त्या ठिकाणी आहे की ज्याच्यावर तुम्ही काम करून या सगळ्या गोष्टी न्यूट्रलाइज करून एक पॉझिटिव्ह वेनं प्रायोरिटी ठरवून चांगल्या पद्धतीनं परीक्षेला सामोरं जाऊ शकता. आणि हे मी स्वतःच्या अनुभवातून सांगतो किंवा इतरांचे जे काही अनुभव आहेत किंवा विद्यार्थ्यांचे जे काही प्री मेंटरिंगमध्ये कॉल होत असतात त्यातून ज्या गोष्टी समोर आल्या त्याच्यानं विनाकारण फक्त मोटिवेट करण्यासाठी ज्या गोष्टी सांगत नाहीये आणि विनाकारण असं आश्वासन किंवा तुम्हाला काय म्हणता येईल गोड गोड बोलून व्ह्यूज वाढवणं हा काही प्रकार नाहीये. आता तो हे पण राहिलेला नाहीये. तुम्ही बघितलं बऱ्यापैकी लोकांनी आता ऑब्जेक्टिव्हवर बोलणं पण बंद केलेलं आहे. तसा विषय नाही. आता काही अडचणींमुळे मी मागच्या काही दिवसांमध्ये नाही करू शकलो, ते त्याच्याबद्दल मी सॉरी आहे, पण आता वेळ भेटतोय मला. आणि फॉर्च्युनेटली जर समजा एकदा कदाचित परीक्षा पुढे गेलीच, आपण ऑफलाईन ऑफिस चालू करतोय, मग तर निश्चित तुमच्या डिस्क्रिप्टिव्हचे पेपर चेक करणं असेल किंवा तुमचा एखादा ऑब्जेक्टिव्हचा पेपर घेऊन कुठे चुकताय, काय माइंडसेट, काय स्ट्रॅटेजी, काय अप्रोच, या सगळ्यांवर काम करण्याची पण त्या ठिकाणी मी तयारी दर्शवतो आणि तयारी करेल, 100% करेल, त्यात काय डाऊटच नाही. मला कुठलाही विद्यार्थी सारखाच, ऑब्जेक्टिव्ह असो, डिस्क्रिप्टिव्ह असो किंवा what ever जे काय असेल ते, आपण त्यासाठी ते पुण्यामध्ये ऑफिस पण चालू करतोय. पण ठीक आहे, परीक्षा आता जरी वेळेवर झाली किंवा सगळ्या गोष्टी झाल्या तरी ह्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागणार, आज ना उद्या कराव्याच लागणार. सगळ्यात महत्वाची गोष्ट आता तुम्हाला जी करावं लागेल की मी सगळे PYQ करतो. PYQ करतो म्हणजे नुसतं बऱ्याच वेळेला काय होतं की तुम्ही PYQ वाचून झाले किंवा सोडून झाले असं नाही करत. तुम्ही त्याच्यावर खूप मोठा अनालिसिस करत बसता, त्याच्यावर खूप सारं कंटेंट गोळा करत बसता. आणि त्यात काही विद्यार्थ्यांचं मी बघितलं सायन्स अँड टेक्नॉलॉजी सगळे PYQ करत बसले. सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये PYQ as such repetition फार कमी आहे. सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा एकच फंड आहे की सिलेबस मध्ये जे काही पॉईंट मेन्शन केलेत त्याच्या रिलेटेड रिसेंट डेव्हलपमेंट जे असतात किंवा ज्याला मग करंट अफेअर्स म्हणतो त्याच्यावर काम करणं फार गरजेचं आहे. कारण मागच्या 22ला जे विचारलं ते त्यातलं 23ला परत रिपीट होणार नसतं, 23ला जे विचारलं ते 24ला रिपीट होणार नसतं. पण सिलेबस मधला पॉईंट आहे recent development with respect to vaccines, recent development with respect to biotechnology, याच्यावर 100% तुम्हाला प्रश्न अपेक्षित आहे. आणि कोर इकॉनॉमीच्या बाबतीमध्ये खूप सारं कंटेंट गोळा करण्यापेक्षा मला वाटतं PYQच्या आसपास आपण काम करणं फार गरजेचं आहे. बघा, कोर इकॉनॉमीमध्ये GS4 मध्ये जिथं की बरेच मुलं काम करताना दिसत नाहीयेत, नोट्सच्या मागं पळण्याचा प्रकार खूप जास्त आहे. मागच्या वेळेस अनुभव, आमचे सिनियर मित्र आहेत, आता ऑलरेडी त्यांना पोस्ट भेटलेली एक STI join झालेत. मागचे 80 मार्क होते कुठल्या GS 4च्या विषयामध्ये. PYQ खूप चांगलं काम केलं होतं आणि बाकीच्या गोष्टी ज्या मी नेहमी सांगतो GS 4च्या बाबतीमध्ये त्या त्यांनी केलेल्या होत्या. म्हणजे खूप डिफिकल्ट काही केलेलं नव्हतं 80 मार्कापर्यंत पोहोचायला, एकदम सहजरित्या त्या ठिकाणी पोहोचता आलेलं होतं. दुसरी गोष्ट, अजूनही काही लोकांना असं वाटतं, अजून विद्यार्थी नवीन पुस्तकं घेताना मला दिसतात, अजून लोक खूप काय काय गोष्टी करताना दिसतात. मला असं वाटतं this is not the right time, ही काही वेळ नाहीये. एक सोर्स कुठलाही चांगला करणं, त्यातून प्रश्न चुकू न देणं, तुम्ही सिलेक्शनच्या जवळ जाताय. प्रॉब्लेम हा नसतो की अवघड प्रश्न आपल्याला आला नाही किंवा पुस्तकाच्या बाहेरच्या प्रश्नाला आपण टॅकल करू शकलो नाही. प्रॉब्लेम इथं असतो की जे पास होणार आहेत ते काय करतात आणि जे फेल होणार आहेत ते काय करतात. पास होणाऱ्या विद्यार्थ्यांनी ज्या सोर्सेस मधून जे आपण वाचलंय त्याच्यावरचा प्रश्न चुकू दिलेला नसतो. फेल होणाऱ्यांचा याच्यातलाच सोपा प्रश्न चुकलेला असतो म्हणून तुम्ही फेल झालेला असतात. बाकी वेगळं असं कुणीही काही केलं नाही. कुणाच्याही टॉपर्सच्या तुम्ही मार्क लिस्ट बघा किंवा त्यांचा अभ्यास बघा, सोर्सेस बघा, वन अँड the same आहे, खूप जास्त फरक त्या ठिकाणी नाहीये. काही लोकांना प्रत्येक विषयामध्ये ॲव्हरेज मेंटेन करता आलेलं आहे आणि लिस्टमध्ये नाव त्या ठिकाणी बघायला आपल्याला मिळतं. म्हणजे राईट फ्रॉम डिस्क्रिप्टिव्हचा पेपर, ऑब्जेक्टिव्ह लँग्वेजचा पेपर, इंटरव्ह्यूचे मार्क हे पण खूप डिसाइडिंग आहेत. ज्यांनी इथं ॲव्हरेज केले GS 1, 2, 3 ला तर ऑलमोस्ट सगळे एकाच लाईनवर असतात. GS 4 ला काही लोकांना 5-10 मार्कांचा ॲडव्हान्टेज त्या ठिकाणी राहतो, अदरवाईज तिथं पण खूप जास्त फरक पडत नाही. त्यामुळं मला असं वाटतं की हे करणं फार गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आता जे आपल्याला करायला पाहिजे ते हाय यील्डिंग टॉपिक्स जे आहेत, जिथं आपल्याला खूप चांगले मार्क पडू शकतात, पडण्याची शक्यता आहे, त्याच्यावर काम करणं. त्या हाय यील्डिंग टॉपिकची लिस्ट मी GS 1, 2, 3 ची दिलेली होती आपल्या MPSC exam Mantra चॅनलवर शेअर पण केली होती. GS 4चं बाकी आहे, त्याचे मी तुम्हाला काही एरियाज सांगेल, त्याच्यावर तुम्ही तेवढं काम करणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर <clears throat> बघा, जेव्हा आपण शेवटच्या दिवसांमध्ये अभ्यास करण्याचं काम, म्हणजे मला खूप मुलांचं एकच गोष्ट असतं, सर हे कव्हर झालं, GS 2 झालं, GS 3 झालं, कुणीही याच्याबद्दल बोलत नाहीये की सर माझे या ठिकाणी मार्क वाढणार आहेत किंवा सर मला या ठिकाणी मार्क वाढायला स्कोप आहे, वाढवायला स्कोप आहे. म्हणजे मला काय म्हणायचं की बाबा हे जर केलं तर माझ्या इथं मार्कांची ग्रोथ होईल, मी याच्यावर जर काम केलं तर माझा जो स्टॅटिक झालाय, माझा जो स्टक झालाय तिथे मी काम, असं कुणीही बोलताना दिसत नाहीये. म्हणजे जनरली सगळं कम्प्लीट करायच्या मागे लागलेत. कम्प्लीट करून तिथं काय आपल्याला हे नाहीये, 10वी 12वी सारखी किंवा ग्रॅज्युएशनची परीक्षा 35% मार्क पडले पास झालो, 50% पडले पास झालो, असा प्रकार नाही. इथे तुम्हाला बाकीच्यांपेक्षा 2-2 3-3 मार्क प्रत्येक विषयामध्ये सेक्शनमध्ये जास्त घ्यावे लागणार आहेत. त्यामुळे जिथं मार्कांची ग्रोथ होणार आहे, जिथं आपले मार्क वाढणार आहेत, त्या एरियाजवर काम करणं गरजेचं आहे. अजूनही 5-6 दिवस, एक आठवडा तुम्ही जर त्याच्यावर काम केलं तर निश्चितच तुम्हाला जो तुमचा स्कोर स्टक झालाय 420, 30, 440 पर्यंत, त्याला एक पुश देण्याचं काम त्या ठिकाणी होईल. अदरवाईज परत त्याच पाट्या टाकण्याचं काम, तुम्ही त्याच स्कोरला स्टक होणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा, याच्यामध्ये दुर्दैवी आहे पण तीच गोष्ट बघायला मिळेल. परत तेच तेच विद्यार्थी, काही लोकांना फक्त इंटरव्ह्यूचे कॉल येतील, काही लोकांना इंटरव्ह्यूचे कॉल पण येणार नाहीत आणि तुम्ही तिथे स्टक होणार, ही गोष्ट लक्षात घ्या. आता दुसरा एक महत्वाचा जो ट्रॅप मला वाटतो तो की GS 4 ला खूप जास्त वेळ देणे अननेसेसरी. मी जसं म्हणलं, इकॉनॉमिक सर्वे खूप डिटेलमध्ये करत बसणे. इकॉनॉमिक सर्वे महत्वाचा आहे, नो डाऊट, त्यातल्या काही फॅक्ट महत्वाचे आहेत, पण सगळा इकॉनॉमिक सर्वे करून तुमच्या एवढ्या फॅक्ट लक्षात राहणार आहेत का? आणि सगळे तुम्ही जवळपास मला वाटतं 450 प्रश्न सोडवल्यानंतर उरलेल्या 150 प्रश्नांसाठी तुमची मानसिकता असणार आहे का की त्या फॅक्ट परीक्षेमध्ये शांततेनं समजून उमजून करेक्ट करणार आहोत का? जर असेल तर गो विथ that. पण जर असं होणार नसेल तर मग ह्या दिवसात जे काय करतो त्याचा फायदा काय? आता जे काय आपण करतोय त्याचा परीक्षेत डायरेक्टली फायदा होणार असेल तरच ती गोष्ट आता केली पाहिजे, अदरवाईज त्यात करण्यात काही अर्थ किंवा तथ्य नाही. फक्त मानसिक समाधान त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल की मी एवढं केलं, मी तेवढं केलं. कधी कधी मानसिक समाधान गरजेचं असतं, पण बाकी मग तुमचं Temperament चांगलं पाहिजे, अप्रोचवर चांगलं कमांड पाहिजे, जेणेकरून जिथं जिथं तुम्हाला अडचण येईल तिथं अप्रोचनं तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकताय. या बाबतीमध्ये आणि GS 2च्या बाबतीमध्ये पण मी बघितलं, काही काही विद्यार्थ्यांचा पूर्ण म्हणजे राज्यसेवा मेन्सचा अभ्यास एकीकडं आणि पेपर 2 पार्ट 2 चा अभ्यास एकीकडं. आणि तसं तुम्हाला मी गॅरंटीनं सांगतो, ज्यानं पार्ट 2 खराब केला आणि ज्यानं चांगला केला त्यांच्या मार्कांमध्ये फायनली काही जास्त फरक पडत नाही. फरक कुठे पडतो? ज्यानं पॉलिटी खतरनाक केलं. मी वैभव होमकरचं एक्झाम्पल का देतो, फक्त 3 कोर पॉलिटीचे प्रश्न चुकलेत, ऍक्टचे 30 पैकी 30 बरोबर, 114 मार्क. विशेष गव्हर्नन्सला तुम्ही काही नाही, मार्केटमध्ये जे काय मोठे मोठे पुस्तक आहेत त्या पुस्तकांना ज्यांनी बघितलं पण नाही त्यांना 110 प्लस मार्क आहेत. उलट ज्या लोकांनी त्याच्यावर चांगलं काम केलं ते 100च्या आत अडकलेत. हे फॅक्ट आहे, म्हणजे आपल्याला काय कुणाला पुश करणं कुणाला हे करणं हा विषय नाहीये, पण इथे तुम्हाला प्रायोरिटी कळली पाहिजे की मार्क कुठं ग्रो होणार, मार्क कुठं वाढणार आहेत. आणि मार्क इथंच शेवटच्या दिवसांमध्ये पॉलिटीला निग्लेक्ट करणं हे 80% पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं फेल होण्याचं कारण आहे. की आपण तर प्रिलिम्सला केलंय, आपल्याला तर पॉलिटी येतं, आपल्याला ते करायची गरज नाही. कोर इकॉनॉमी आपण प्रिलिम्सला केलंय, कोर इकॉनॉमी आपल्याला चांगलं येतं, आणि आपण secondary functions of money, primary functions of money मध्ये कन्फ्युजन होतो, तो आपला प्रश्न चुकतो. तुमचं सिलेक्शन होणं व्हेरी डिफिकल्ट, कारण 500-600 विद्यार्थी आहेत जो तो प्रश्न चुकवणार नाहीये. ही गोष्ट सिंपल लक्षात घ्या, कारण तुम्ही त्या काळामध्ये YCOM केलंय, तुम्ही त्या काळामध्ये शिवाजी युनिव्हर्सिटी केलंय, तुम्ही इकॉनॉमिक सर्वे केलाय, तुम्ही मार्केटमधले अजून नवीन नोट्स केल्यात, जिथे की तुम्ही फोकस करायला पाहिजे होतं, जिथं आपल्या मार्क हक्काचे आहेत, पक्के आहेत, ते करणार होतो. पॉलिटी निग्लेक्ट करणं सगळ्यात मोठा ट्रॅप त्या ठिकाणी बघायला मिळतो. ज्यांनी शेवटच्या 2-3 दिवसामध्ये परीक्षेच्या पॉलिटीला खूप चांगली रिव्हिजन दिली आहे त्यांना GS 2 मध्ये 110 प्लस जायला काही अडचण त्या ठिकाणी राहिलेली नाही. त्यामुळे ही सगळ्यात महत्वाची. अजून दुसरा एक सगळ्यात मोठा ट्रॅप, काही काही विद्यार्थी, मी लिटरली चिडलो त्या दिवशी, मला एक जण म्हणला की सर अजून डिस्क्रिप्टिव्हचं काही चालू केलं नाही. काही चालू केलं नाही असं कसं काय म्हणू शकता तुम्ही? म्हणजे ही काय तुम्हाला मॅनेजमेंट नावाचा प्रकार, तुम्हाला प्रायोरिटीज नावाचा प्रकार, तुम्हाला एक सेन्स की आपण सिलेक्शन कुठं होणार आहे, आपले मार्क कुठं वाढणार आहे, काहीच दिसत नाहीये. डिस्क्रिप्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह लँग्वेज पेपर 200 मार्क आहेत. Out of 800, 200 marks, 25% of the marks, 25% जो अभ्यास आहे तो GS 1 आपला जो लँग्वेजचा पेपर आहे, ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्ह मिळून असणार आहे. 25% अभ्यासाचा वेळ दिलाय का? प्रामाणिकपणे कुणीही मला प्रश्न सांगा. ज्या विद्यार्थ्यांना 75 मार्क पडत नाहीत त्यांच्या सिलेक्शन मध्ये प्रॉब्लेम येण्याचे चान्सेस खूप असतात. ज्यांना 75 प्लस ऑब्जेक्टिव्ह मध्ये मार्क आहेत, किती विद्यार्थी सांगा मला फेल झालेत? सुधाकर सरांचा एक्झाम्पल मी नेहमी, 88.5 मार्क GS 1 ला. HRD ला किती होतो? तुम्ही दोन दोन तीन तीन क्लास करता, दोन दोन तीन तीन पुस्तकं वाचता. सुधाकर सरांना 93.5 मार्क आहेत HRD ला. रँक किती आहे? 4, रँक 4. तुम्हाला प्रायोरिटीज नाही कळत येतं म्हणून प्रॉब्लेम. अभ्यास नाही हा प्रश्न नाहीये, तुम्ही मेहनत घेत नाही हा प्रश्न नाहीये, किंवा तुम्हाला त्या गोष्टी काय म्हणता येईल त्याला कळले नाही असं नाही, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळलं, पण शेवटी प्रेशर इतकं असतं ना की कोणीतरी दोन दोन रिव्हिजन केल्यात, कोणीतरी तीन तीन रिव्हिजन केल्यात, म्हणून तुम्ही फक्त पाट्या टाकायचं काम आणि ते संपवण्याच्या मागे लागले असतात. फक्त तुम्हाला संपवायचं, GS 1 संपवायचं, 2 संपवायचं, 3 संपवायचं. कोणी एक जण मला आतापर्यंत बोलला नाही की सर GS 1 मध्ये मला असं लक्षात आलं की रिमोट सेन्सिंग मध्ये थोडंसं काम केलं तर आउट ऑफ मार्क त्या ठिकाणी पडू शकतात. सर सेटलमेंटचा टॉपिक ज्याच्यावर 2-3 प्रश्न कायम येतात, त्यात मी जर एवढं साधारण काम केलं तर माझे तिथले मार्क पक्के होणार आहेत. ह्युमन जॉग्राफीवरचे माझे मार्क कोणीही बोलत नाही, जनरल सगळ्या गोष्टी चालू असतात. त्यामुळं तो एक सगळ्यात मोठा ट्रॅप आहे की लँग्वेजला निग्लेक्ट करणं. अजूनही वेळ आहे लँग्वेजला 25%, मी म्हणतो 30% वेळ अजून इथून पुढे द्या लँग्वेजला. डिस्क्रिप्टिव्हला पण द्या आणि ऑब्जेक्टिव्हला पण द्या. डिस्क्रिप्टिव्ह मध्ये एखाद्याला 65 मार्क्स पडले, अविनाश लोडेल 66 मार्क, 66 मार्क, DC मिळाली ना, 66 मधले 6 मार्क काढून टाका, क्लास 1 मिळण्याचे पण प्रॉब्लेम झाला असता. ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, टॉपच्या लेवलला एक एक मार्क किती काउंट करतो. तुम्हाला ही गोष्ट तोपर्यंत लक्षात येत नाही जोपर्यंत तुमच्या लिस्टमध्ये <clears throat> service खालची मिळत नाही किंवा तुमचा इंटरव्ह्यू कॉल जात नाही किंवा तुम्ही <clears throat> कुठेतरी रिझल्ट नंतर त्या गोष्टीकडे बघत असता. त्यामुळं डिस्क्रिप्टिव्हची ज्यांनी प्रॅक्टिस चालू केली नाही त्यांनी आतापासून प्रॅक्टिस करा. सिम्पली काय गोष्ट करा, मी सांगितलं जे RX doctor Ajit writing capsule जो ग्रुप चालू केलाय त्यातलं इंग्लिशचे दोन दोन पॅराग्राफ घ्या, स्वतः आपल्या भाषेमध्ये त्याला ट्रान्सलेट करा, मराठीमध्ये करा, कधी इंग्लिशमध्ये लिहिण्याची प्रॅक्टिस करा. एकदम बेसिक एक्सरसाइज 10 ते 15 मिनिटं फक्त तुम्हाला लागणार. बाकी जे काही महत्वाचे <clears throat> topic मी दिले तुम्हाला, <clears throat> विकसित भारतचा टॉपिक दिलाय, भाषेवरचा एक टॉपिक दिलाय, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक टॉपिक दिलाय, जातीयवाद, त्याच्यानंतर सामाजिक सलोखा वगैरे त्याच्यावर एक टॉपिक दिलाय. इथे एक्सपेक्टेड एसे, इथं ब्रेनस्टॉर्म करा, इंट्रोडक्शन कसं करायचं, मध्ये कुठल्या चारवर टाकायच्या, कुठले कोट्स टाकायचे, कन्क्लुजन कसं करायचं, त्याचं ब्रेनस्टॉर्मिंग करून पॉईंट्स काढून ठेवा. इथे थोडंसं काम करा. आणि ज्यांनी अजून केलं नाही कृपा करून ते डिस्क्रिप्टिव्हच्या पेपरची प्रॅक्टिस करा. एखाद दुसरा पेपर वेळ लावून लिहा, ते करणं फार गरजेचं आहे, त्याशिवाय आपण पास होणार नाही हे आपल्याला नंतर कळेल, त्याचा तेव्हा फायदा राहणार नाही. तुम्हाला फक्त GS 2 GS 3 ह्या गोष्टीच खूप जास्त दिसतात आणि सगळ्यात मोठा ट्रॅप हाच आहे. परत मी तुम्हाला तीच गोष्ट सांगतोय, त्यामुळं लँग्वेजला निग्लेक्ट करू नका विथ इन्क्लुडिंग डिस्क्रिप्टिव्ह, राईट. अजून दुसरी गोष्ट, हा एक गोष्ट जी समोर आली होती डिस्क्रिप्टिव्हच्या बाबतीमध्ये, मी जे करतोय ना आयोगानं तेच केलंय. टाइम्स ऑफ इंडिया 23चं जे ट्रान्सलेशन आहे ना, तुम्ही सर्च करा, न्यूजपेपर मधला आर्टिकल येते आणि तुम्हाला मी काय देतोय तीच प्रॅक्टिस देतोय. उद्या कदाचित असं होईल त्याच्यापैकीच कुठला तरी एखादा पॅराग्राफ तुम्हाला ट्रान्सलेशनला बघायला मिळेल, राईट. त्यामुळं त्याला कॅज्युअली घेऊ नका, सिरियसली घ्या. 10 ते 15 मिनिटं रोजची प्रॅक्टिस करायची तुम्हाला. त्यानं एकतर तुमची डेली आन्सर रायटिंग होईल, तुम्हाला विचार करण्याची सवय लागेल, तुम्हाला फ्लो मध्ये आणि तुम्हाला रिलेव्हंट लिहायची सवय लागेल. डिस्क्रिप्टिव्ह मध्ये सगळ्यात महत्वाच्या दोनच गोष्टी, एक तुम्ही रिलेव्हंट लिहिणं, जो टॉपिक विषय विचारलाय त्या विषयाला धरून लिहिणं, आणि दुसरं फ्लो मध्ये लिहिणं. असं कंपार्टमेंटलाइज नको, इथं संपला पुढचा सुरू झाला. एक माळ जशी आपण गुंफत जातो, एक दुसऱ्याला दुसरं तिसऱ्याला, त्यांना सुरू केलं की शेवट कधी झाला हे त्याला कळलं नाही पाहिजे. तुम्हाला 100% त्या ठिकाणी चांगले मार्क एसी मध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही याची गॅरंटी मी स्वतः देतो, कारण मी त्या गोष्टीमधून गेलोय, मी त्याचे पेपर लिहिलेत किंवा बाकीचे जे एक्सपर्ट्स आहेत ज्यांना मार्क पडतात त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे, त्यानंतर समोर आलेल्या ह्या गोष्टी आहेत. त्यामुळं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट की लँग्वेजला निग्लेक्ट करू नका. आता दुसरी महत्वाची गोष्ट जी आहे, तुम्ही आता काय केलं पाहिजे? सर तुम्ही नुसतंच घाबरून टाकताय, करायला काय पाहिजे? ऑन अन ॲव्हरेज आता तुम्हाला वेळ किती मिळणार आहे दिवसातला, समजा 10 तास डेली मिळणार आहेत, तर राहिलेले किती दिवस आहेत त्याला मल्टिप्लाय करा की आपल्याकडे एवढे तास शिल्लक आहेत. त्याच्यानंतर सिलेबस, त्यातले विषय, सब्जेक्ट, सब्जेक्ट मधले टॉपिक, सब टॉपिक्स, कुठल्या सब टॉपिकला म्हणजे ह्युमन जिओग्राफीला मी किती तास देणार समोर लिहून ठेवा. त्याच्या पुढे लगेच एक प्रायोरिटी करा की कुठल्या डेटला काय करायचं, कुठल्या दिवशी किती वाजता किती वेळामध्ये आपल्याला कुठला टॉपिक करायचा, एवढं एक कॅल्क्युलेशन किंवा एवढं मॅनेजमेंट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला उद्या दुपारी काय वाचायचं हा प्रश्न आला नाही पाहिजे. उद्या दुपारी काय वाचायचं हे माझ्या ऑलरेडी लिस्टमध्ये आहे, एवढा वेळ मी याला देणार आहे. वेळ देत असताना परत रिव्हिजनचा वेळ पण त्याच्यामध्ये इन्क्लूड करा की मी काय गोष्टी करणार आहे, कशासाठी करणार आहे, ब्रीफमध्ये तिथे लिहून ठेवा. एक 3-4 पानांचं बुकलेट सारखी ती गोष्ट तयार करून ठेवा. आवर्स जेवढे अवेलेबल आहेत आणि प्रायोरिटीज कुठल्या विषयाला किती द्यायचे हे सगळ्यात पहिले करून ठेवा. अदरवाईज असं होईल शेवटच्या 3-4 दिवसामध्ये मी हिस्ट्री करायला घेतलं, हिस्ट्री मला 2 दिवसात करायचं होतं, 4 दिवस कधी गेले हे कळणार नाही. पुढचे 2 दिवस तुम्हाला जगात कोणीही आणून देऊ शकणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे डेडलाईन फॉलो करा. असं वाटलं शेवटी शेवटी कंप्लीट होत नाही, बुलेट करा. सबकॉन्शियस माइंडला एक ट्रिगर जाऊ द्या की मी जे ठरवलंय ते केलेलं आहे. परीक्षेला जायच्या आधी हे आपल्याला एकदम ठामपणे सांगता आलं पाहिजे, मी जेवढं ठरवलंय तेवढं केलंय, आता याच्या पलीकडं किंवा याच्या व्यतिरिक्त मला काहीही करायचं नव्हतं. त्यांना जो तुमच्या पेपरला कॉन्फिडन्स येणार आहे, त्यांना जे तुमचं Temperament चांगलं होणार आहे, 100% त्याचा तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. ही एक महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, एक्झाम डेज आहेत शेवटच्या 2 दिवस ते परीक्षेच्या दिवसामध्ये काय काय करायचं, कधी कधी करायचं हे आता लिहून ठेवा. ब्रेकमध्ये काय करायचं, समजा GS 2 ला आपल्याला हे येतं सेक्शन ऍक्ट येत. पेपर 1 झाल्यानंतर ऍक्टची रिव्हिजन केली पाहिजे. HRDच्या पेपरला हॉलमध्ये जायच्या आधी कन्झ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट चांगला केला पाहिजे. गेल्या गेल्या पहिले पाच, शेवटचे 5 प्रश्न काढायचे, 1 2 3 4 5, 5 मार्क खिशात टाकून घ्यायचे, हक्काचे मार्क. काही लोकांना तिथे 3 मार्क पडले, 4 मार्क पडले, 1 मार्क तुमचं फुकटचा गेलाय. 1 मार्कानं तुमची CO class 1, DCची CO class 1, CO class 1 ची SC ST होईल, तुम्हाला कळणारही नाही. 5 पैकी 5 मार्क ते पक्के करा. असं आदल्या दिवशी रात्री काय वाचायचं, ब्रेकमध्ये काय वाचायचं, हे आत्ता सगळं फिक्स करून ठेवा. ही एक महत्वाची गोष्ट. आता सिलेबसनुसार थोड्याशा गोष्टींची आपण चर्चा करूया की कुठे कुठे. एक हिस्ट्रीमध्ये जे ऑब्झर्वेशन केलं की 20-25 समाज सुधारकांवर सारखे प्रश्न असतात, मला वाटतं तिथे फोकस करायला काही हरकत नाही. सगळे समाज सुधारक सगळे डिटेलमध्ये करतो, खूप मोठा ट्रॅप. जे महत्वाचे, ज्याच्यावर कायम प्रश्न विचारतात ते चांगले करा, त्यातले प्रश्न चुकू देऊ नका. जसं की तुम्हाला ऍक्ट जे आहेत आपले, रेग्युलेटिंग ऍक्ट असेल, इंडियाचा ऍक्ट 1909चा ऍक्ट आहे, 19चा ऍक्ट आहे, 35चा ऍक्ट आहे, याच्यावर तुम्हाला कायम 1-2 प्रश्न बघायला मिळतात. 1861चा जो ऍक्ट आहे त्याच्यावर तुम्हाला कायम एखादा प्रश्न बघायला मिळतो. ते ऍक्ट चांगले करा, तिथले मार्क हक्काचे पक्के करा. ब्राह्मणोत्तर चळवळ, संस्था, न्यूजपेपर, ऑर्गनायझेशन, पर्सनॅलिटी, कायम एखादा दुसरा प्रश्न येतो, ते पक्के करून ठेवा ना. जिथं आर्ट अँड कल्चर हिस्ट्री मधलं आजकाल त्याच्यावर एकदम बेसिक 2012ला विचारलेला प्रश्न 2023ला आपल्याला बघायला मिळतो, एकदम फुल टॉस लेवल 1चा प्रश्न, ते जाऊ देऊ नका ना. हिस्ट्री नो डाऊट थोडे डिफिकल्ट विचारतात अधूनमधून, पण जेवढे हक्काचे मार्क तेवढे ते पक्के करून घ्या. हिस्ट्रीमध्ये फ्रीडम स्ट्रगलवर जास्त जास्त फोकस नाहीये, महाराष्ट्र ओरिएंटेड प्रश्न जास्त बघायला मिळतात, समाज सुधारकाच्या रिलेटेड प्रश्न जास्त बघायला मिळतात. ते थोडंसं अनालिसिस केलं तरी आपल्या लक्षात येतं, त्याच्यावर फोकस करा. त्याच्यानंतर जेव्हा आपण जिओग्राफीचा विचार करतो, जिओग्राफीमध्ये पण काही काही गोष्टी अशा आहेत, खूप साऱ्या आहेत आणि त्याच्यावर फार कमी प्रश्न येतात, त्याच्यावर फोकस करू नका. जिथं कायम प्रश्न आहेत, ह्युमन जिओग्राफी माझं म्हणणं 5-7 मार्क एकदम हक्काचे आहेत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, 2020ला जेव्हा सिलेबस चेंज झाला तेव्हा आपल्याला स्टॉप अँड गो डिटर्मिनिझम, पॉसिबिलिझम हे ऍड केलंय. त्याच्यावरचे लेवल 1 लेवल 2 चे प्रश्न झाले. लेवल 1 म्हणजे काय, हे कोणी दिलं, ते कोणी दिलं. लेवल 2 चे प्रश्न म्हणजे काय, हे पुस्तक कोणाचं आहे, ते कोणाचं आहे. आता तेवढ्या लेवलला प्रश्न येणार नाहीत, लेवल 3 चे प्रश्न येतील. थोडं अँटिसिपेट करून त्याच्यावर काम करा. एखाद दुसरा मार्क तिथं जाऊ देऊ नका, हा फिक्स्ड एरिया आहे जिथं तुम्हाला मार्क पडणार आहेत. त्यानंतर एन्व्हायरमेंटल जिओग्राफीचा खूप निग्लेक्टेड टॉपिक आहे, कारण बऱ्याचशा पुस्तकामध्ये याच्यावर फोकस केलेला नाहीये. तुम्ही एन्व्हायरमेंटल जिओग्राफीचा जेव्हा विचार करता, क्योटो प्रोटोकॉल डायरेक्ट सिलेबसमध्ये मेन्शन केलं. क्योटो प्रोटोकॉल हमखास एखादा प्रश्न येतो, तो फॅक्च्युअली सगळ्या गोष्टी करेक्ट करून घ्या की तो आपला मार्क त्या ठिकाणी गेला नाही पाहिजे. रिमोट सेन्सिंगचा एक एरिया 2021ला तर लिटरली सिलेबसचे पॉईंट बघायचे होते, GIS, GPS आणि ऑप्शन मध्ये दिसला की मारायचा होता, इतके सोपे प्रश्न होते. आता थोडे थोडे अवघड होत चाललेत, पण त्याच्यावर थोडंसं काम केलं की तिथेही आपल्याला हक्काचे मार्क मिळणार आहेत, ही एक गोष्ट लक्षात घ्या.
ॲग्रिकल्चर, माझं असं म्हणणं आहे 27-28च्या कमी मार्क आहे ॲग्रिकल्चरमध्ये is a criminal offence. खूप लोकांना 28 29 मध्ये 29 10 प्रश्न तर ऑल ऑफ this above वालेच आहेत, त्याच्यात काय डोकं लावायचं तुम्हाला. उरलेल्या 20 प्रश्नांची तयारी करायची. 20 मध्ये 25 तर असे म्हणजे 1500 बरोबर 25 पर्यंत सगळे ऑन अँड ॲव्हरेज जातात. पुढचे 2-3 प्रश्न जे त्याच्यावर थोडं काम करा ना, तो ॲडव्हान्टेज तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतो. त्यानंतर GS2 चा जेव्हा आपण विचार करतो, जसं मी सांगितलं की पॉलिटीमध्ये लक्ष्मीकांत खूप चांगलं केलं पाहिजे, ते आपल्या हक्काचे मार्क आहेत, ते मार्क जाऊ देऊ नका. आणि सगळ्यात मोठा ट्रॅप तोच आहे की त्याला शेवटी निग्लेक्ट करणं. गव्हर्नन्समध्ये जर आपण लक्ष्मीकांतमध्ये एक सरकारी कमिशन रिकमेंडेशन नावाचा टॉपिक मेन्शन केला, पॉईंट रिकमेंडेशन किती लोकांनी केले तो सरकारी कमिशनचे? खूप कमी लोकांनी केले. परीक्षेत जाऊन परत तिथे विचार करावा लागतो. टॉपिक जर दिलाय ना, खट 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 1 2 3 4 5 किंवा ऍटलिस्ट त्याचं ब्रीफ आयडिया, सरकारी कमिशन कशावर बोललंय कशावर नाही बोललंय हे पण महत्वाचं आहे. काय गोष्टी मिस केल्यात, कारण ते एखादा चुकीचा ऑप्शन टाकताना ती गोष्ट टाकतील, दुसऱ्या पुंची कमिशनचं एखादं राजमन्नार कमिटीचं एखादं रिकमेंडेशन त्याच्यात टाकतील. त्यामुळे सरकारी याचं मेन्शन केलंय. आणि अजून दुसरं एक लॉजिक किंवा कॉमन सेन्स ज्याला मी म्हणतो, GS1 मध्ये GS2 मध्ये प्रश्न विचारलाय आणि भरपूर रिकमेंडेशन दिले आणि खाली प्रश्न विचारला खालीपैकी कुठल्या कमिटीचे रिकमेंडेशन आहे. सिलेबसमध्ये जर एकच मेन्शन केली आहे, समजा सिलेबसमध्ये म्हणलंय सरकारी कमिशन, काहीच डोकं लावायचं नाही, सरकारी कमिशनकडे बिंदास जायचं. हा सिलेबसला धरून समाज सुधारकाच्या बाबतीमध्ये पण तोच आहे. एखादा समाज सुधारक कानाकोपऱ्यातला विचारला जो सिलेबसमध्ये नाही, शक्यतो उत्तरच नाहीये. सिलेबस मधल्याला टॉपिकला धरूनच प्रश्न सेट केले जातात. सिलेबस माहिती असणं पण फार गरजेचं आहे, ही गोष्ट एक लक्षात घ्या. गव्हर्नन्सच्या बाबतीमध्ये व्हीव्हीपॅट डायरेक्टली मेन्शन केलाय. व्हीव्हीपॅट बद्दलचे डिटेल आपल्याला सगळं माहिती असलं पाहिजे. रिसेंट काय अपडेट केली आहे, किती सेकंद आहेत, काय आहेत, या सगळ्या गोष्टी अनुषंगानं सुरुवातीला कुठं झालं, आता काय कंडिशन आहे, याच्यावर एखादा प्रश्न 100% येणार का, सिलेबसला डायरेक्टली पॉईंट आहे. ऍक्टच्या बाबतीमध्ये 30 पैकी 30च टार्गेट करा, 29 पण नको. आणि ऍक्टचे मार्क हक्काचे, मात्र एखाद दुसरा प्रश्न थोडासा अजून वरच्या लेवलला जाऊ शकतो. जसं 21 का 22ला त्यांनी सेकंड शेड्यूल विचारला होता RTI ऍक्टचा, ज्याच्यामध्ये एक्सेप्शन्स दिलेले होते, IB असेल, CBI असेल वगैरे. तर तसा एखाद दुसरा प्रश्न की त्या याची पार्श्वभूमी, बॅकग्राऊंड जे आहे त्या ऍक्टचं, म्हणजे 72चं स्टॉकहोम कॉन्फरन्स जिथून सुरुवात झाली एन्व्हायरमेंटचं, एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऍक्ट रिलेटेड अशी एखादी गोष्ट, त्यावेळेस पंतप्रधान कोण होतं असा एक येऊ शकतो, कधी एन्व्हायरमेंट मिनिस्टर कोण होतं असाही प्रश्न येऊ शकतो. तर त्याच्या रिलेटेडचे जे काय प्रश्न आहेत त्याला थोडंसं टॅकल करणं त्या ठिकाणी फार गरजेचं आहे. त्यानंतर जेव्हा आपण याच्याकडे जातो बघा, पॉलिटी म्हणजे GS2 मध्ये त्यांनी पॉईंट नंबर 16 जो आहे ना, तर दोन मेन्शन केलेत, एक की ग्रीन रिव्हॉल्युशन, व्हाईट रिव्हॉल्युशन. आता डायरेक्टली जर सिलेबस आपल्या पॉलिटीमध्ये तो ऍडमिनिस्ट्रेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यू न green revolution, white revolution, GS4 मध्ये इकॉनॉमिक पॉईंट ऑफ व्ह्यू नाही, इथे तुम्हाला प्रश्न ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पॉईंट नाही येणार, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याचा अभ्यास ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पॉईंट न पण गरजेचं आहे. मी GS4 मध्ये कव्हर केला म्हणून आता करत नाही असं करू नका. त्यानंतर जेव्हा आपण HRD चा विचार करतो, आपल्याला माहिती आहे जवळपास 30-35 प्रश्न आपल्याला फक्त एज्युकेशनचा जो ऍक्ट आहे त्याच्यावर विचारतात आणि डायरेक्टली मेन्शन केलाय एज्युकेशन ऍक्ट 2019 आणि अद्ययावत आत्ताच्या स्थितीपर्यंत, असा त्यांनी शब्द त्या ठिकाणी वापरलेला आहे. त्यानंतर इंटरनॅशनल ट्रेड नावाचा टॉपिक HRD मध्ये डायरेक्टली तिथं सार्क आणि आसियान दिलेलं आहे. हा HRD च्या पर्स्पेक्टिव्ह नाही, म्हणजे तुम्हाला इन्स्टिट्यूशन्स आणि ऑर्गनायझेशन GS 4 मध्ये वेगळं येईल आणि इथे जेव्हा विचारलं तेव्हा तो HRD च्या पर्स्पेक्टिव्ह त्या ठिकाणी विचारलेला आहे. त्याच्यानंतर जेव्हा आपण याचा विचार करतो इंटरनॅशनल ट्रेड GS 4चा तेव्हा आणि GS 2 मधले, सॉरी HRD मधले जे इन्स्टिट्यूशन्स आहेत, इन्स्टिट्यूशनवर खूप साधे साधे प्रश्न आहेत, तिथे एक हक्काचे मार्क आहेत, ते आपले मिस नाही झाले पाहिजे, ते चांगले आपण केले पाहिजेत. त्याच्यानंतर ऍक्ट जो आहे कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट, 5 पैकी 5 मार्क तिथं पक्के झाले पाहिजेत. GS 4 मध्ये जेव्हा आपण विचार करतो, एक problems in calculation of GDP कॅल्क्युलेशनचे problems विचारले, सरळ प्रॉब्लेम विचारलेत ना, प्रॉब्लेम बेसिक चांगलं करा, त्याच्यावर एखादा प्रश्न हमखास येणार आहे. काय होतं, आपण अमुक धमुक सगळं करतो, सिलेबसला बाजूला ठेवतो. सगळ्यात मोठा ट्रॅप अजून काय सांगतो तुम्हाला की पुस्तकानुसार अभ्यास करणे, सिलेबसनुसार पुस्तकं निवडणे हा योग्य वे. तसं करताना कोणीही दिसत नाही, उलट ते इकडून जातात. पुस्तकातून अभ्यास करणे तो एक खूप मोठा ट्रॅप त्या ठिकाणी बघायला मिळतो. ॲग्रो इकॉनॉमी आहे जिथं चांगले मार्क पडू शकतात, ट्रेंड अनालिसिस थोडासा बघितला पाहिजे, तिथे एक काम करणं फार गरजेचं आहे. सायन्स टेक्नॉलॉजीमध्ये एक शब्द डायरेक्टली वापरला त्यांनी, कॅन्सर शब्द, कार्टी सेल वगैरे. कॅन्सरवर जे काही रिसेंट अपडेट झाल्यात, कॅन्सरवर जे काही रिसेंट डेव्हलपमेंट झालं त्याच्यावर प्रश्न अपेक्षित आहेच. सिलेबसचा डायरेक्ट पॉईंट आहे. वॅक्सिन्स सिलेबसचा डायरेक्ट पॉईंट आहे, कुठले RNA vaccine आहे, कुठले DNA vaccine आहे, कुठले वॅक्सिन कशाचं आहे, कुठले वॅक्सिन अवेलेबल आहेत, कुठले वॅक्सिन अवेलेबल नाहीत. आपल्या सायन्स अँड टेक्नॉलॉजी बॅचमध्ये बऱ्यापैकी गोष्टी आपण कव्हर केल्या आहेत. तेवढे 18 तासाचे लेक्चर आणि तेवढे PDF जरी केली, 20 मार्क डायरेक्टली मागच्या त्यातून मिळत होते. अप्रोचने 5 झाले 25 मार्क, 45 पैकी 25 मार्क सायन्स अँड टेक्नॉलॉजीला तुमचे पक्के होतात. हे कॅल्क्युलेशन तुमच्या कधीच लक्षात येणार नाही. सगळ्यांनी सायन्स अँड टेक्नॉलॉजी निग्लेक्ट करून टाकलेला आहे, कारण असे एक धारणा तयार केली की मार्क येत नाहीत, पुस्तकातून येत नाहीत. ज्या लोकांनी पुस्तक काढले त्यांनी अपडेट केलेच नाही, फक्त PYQ आले त्याची माहिती टाकायची, PYQ आले त्याची माहिती टाकायची, सिलेबस कव्हर केलेला नाही, त्यामुळे तिथं मार्क पडत नाहीत अशी एक धारणा सगळ्यांची झाली. मागच्याच 2 विद्यार्थ्यांना 32 मार्क आहेत, 45 पैकी 32 मार्क. त्यांच्या रूममेटनं मला सांगितलं, सर यांना 32 मार्क आहे, मागच्या वेळेस तुमची बॅच केलेली होती. ही गोष्ट लक्षात घ्या, 25 मार्क खूप मोठी गोष्ट नाहीये सायन्स अँड टेक्नॉलॉजी. इकॉनॉमीला 50 येऊ द्या, 50 25 75 मार्क इथं पडतायत तुम्हाला, खूप जास्त एफर्ट न घेता. उरलेला वेळ लँग्वेजमध्ये करा, 80 पर्यंत लँग्वेजमध्ये घेण्याचा प्रयत्न करा, डिस्क्रिप्टिव्ह मध्ये 60-62 पर्यंत जाण्याचा प्रयत्न करा. सिलेक्शन कसं जवळ येईल याचा विचार करा. कोणाच्या बॅच चालवण्यासाठी किंवा बाकी गोष्टी करण्यासाठी या गोष्टीमध्ये पडू नका, किंवा अननोईंगली तुमच्याकडून त्या गोष्टी होतात की बऱ्याच वेळेला तुम्ही त्या मार्केटमध्ये असे ओढल्या जातात की तुम्हाला कळतही नाही आपण काय करतोय आणि काय नाही. त्यामुळे स्वतःच्या सत्सद बुद्धीचा वापर करून प्रत्येक वेळेला ह्या गोष्टींची स्वतःला जाणीव करून देणं आणि त्याच्यावर काम करणं फार गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त अजून काही गोष्टी ज्या आहेत, शेवटच्या 8 दिवसामध्ये परत एकदा आपण भेटूयात. छोटे छोटे जे प्लॅनिंग्स आहेत, छोटे छोटे जे काय गेस आहेत, मला एक जण कमेंट केले मागच्या वेळेस तुम्ही ते जे टाकलं होतं कॉन्सन्ट्रिक झोन थेअरीचं आणि ऍक्टचं एक, त्याच्यावर प्रश्न डायरेक्टली आले होते, तसे गेस ह्यावेळेस द्या, निश्चितच ते देण्याचा प्रयत्न करेल. शेवटच्या 8-10 दिवसामध्ये सगळं आपण एक करंटचा अंदाज घेऊन कुठे कुठे पॉसिबल क्वेश्चन्स येऊ शकतात त्याचे पिक्टोरियल्स म्हणा किंवा त्याच्या काही काही गोष्टी आपण देण्याचा प्रयत्न करूया. एसएचे मी दिलेले टॉपिक आहे त्याच्यात अजून 2-3 टॉपिक मी अपडेट करेल, थोडेसे करंट अफेअर्स गो थ्रू केल्यानंतर अजून काही ज्या काही गोष्टी असतील त्या देण्याचा प्रयत्न करेल. आणि काय म्हणता येईल, शेवटचे ऑब्जेक्टिव्ह आहे फक्त एवढं एन्श्युअर करा की तुमच्याकडून 100% दिलं गेलंय. शेवटी असं वाटायला नको की अजून थोडं केलं असतं झालं असतं. सगळ्यात मोठा रिग्रेट हा आहे. त्यामुळे आता जे शक्य आहे, जे करायचंय ते सगळं करा, समजून उमजून करा. आणि पास होण्यासाठी एकच महत्वाची गोष्ट आहे, जे करतोय ते चांगलं करा, समजून उमजून करा, त्यातला प्रश्न चुकू देऊ नका, तुम्ही पास होता. फेल होताना फक्त एकच गोष्ट असते, जे बाकीच्यांचं बरोबर आलं ते आपलं चुकलेलं असतं, म्हणून आपण फेल झालेलो असतो. याच्या व्यतिरिक्त अजून थोडं अप्रोचवर काम करणं गरजेचं आहे. शेवटी शेवटी पेपर सोडा, आयोगाचे <clears throat> जे पेपर आहेत ते प्रिंट काढून आणा, पुस्तकातले प्रश्न नका सोडू, प्रिंट काढा, टाइम लावून सोडवा, अप्रोचवर काम करा. अप्रोचनं प्रचंड फायदा होतो. मी आता सायन्स अँड टेक्नॉलॉजी 20चा पण पेपर जो डिस्कस केला त्यात मला गोष्ट लक्षात आल्या की तुम्हाला 10-15 प्रश्न असे सहजरित्या खूप जास्त काही डोकं न लावता पण त्या ठिकाणी मिळू शकतात. तर त्याचा पण निश्चितच त्या ठिकाणी विचार करा. बाकी काही गोष्टी असतील तर त्या परत आपण लवकरच भेटूयात. Thank you very much and all the very best.